नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत सांगलीची आमटी. आपल्याकडे आमटी करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. जसं कोकणामध्ये वेगळ्या पद्धतीने आमटी केली जाते आणि देशावरती वेगळ्या पद्धतीने आमटी केली जाते. पण कोणत्याही पद्धतीने आमटी केली तरी ती रुचकरच होते आणि म्हणूनच बऱ्याच जणांची आमटी भात ही फेवरेट डिश आहे. आज आपण सांगलीची आमटी करणार आहोत. सोपी, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. आमटी करण्यासाठी ना मी हे साहित्य घेतलेलं आहे. हा मसूर मी आठ दहा तास पाण्यामध्ये भिजवून ठेवलं होतं, नंतर तो उपसलेला आहे. चिंच, गूळ, तेल, मीठ, हिंग, बटाटा, एक कांदा बारीक चिरून घेतला, एक टोमॅटो मोठं बारीक चिरलेला आहे, कडीपत्ता, कांदा लसूण मसाला आहे, ठेचलेला लसूण आहे, गरम मसाला, हळद, जिरं, खडा मसाला आहे हा, आणि हे खोबरं आणि कोथिंबीरीचं वाटण आहे. प्रथम ना आपण हा बटाटा घेतलेला आहे ना, तो सोलून त्याचे तुकडे करून घेणार आहोत. बटाट्याचे तुकडे करून घेऊया आणि तो पाण्यात टाकूया. बाहेर ठेवला तर तो काळा पडेल. फोडणी करण्यासाठी मध्यम गॅसवरती मी हे एक पॅन ठेवलेलं आहे आणि आपण आमटी करण्यासाठी गरम पाणी वापरणार आहोत, म्हणून मी दुसऱ्या गॅसवरती पाणी गरम करत ठेवलेलं आहे. हे पाणी कढई तापली की आपण थोडं तेल टाकूया, साधारण दोन चमचे. आणि तेल तापलं की त्याच्यामध्ये कढीपत्ता घालूया. आणि त्याच वेळेला जिरं घेतलंय ते जिरं टाकूया. जिरं चांगलं फुललं की आपण त्याच्यामध्ये खडा मसाला घालूया. मी एक सुकी मिरची घेतली आहे, लाल मिरची घेतली आहे सुकी. दालचिनीचा हा तुकडा आहे, दोन लवंग आहेत आणि तीन चार मिरी आहेत. खडा मसाल्याचा स्वाद आमटीला खूप छान येतो. आणि आपण त्याच वेळेला लसूण ठेचलेला लसूण घालूया.
लसणाचा जरा वास मोडला की आपण कांदा घालूया. कांदा जरा ह्या आमटीमध्ये थोडा जास्त घातलाय, पण आपण जो कांदा घालणार आहे तो छान असा बारीक चिरून घ्यायचा, असं जाडा भरडा नाही ठेवायचा. कडधान्य जरा पचायला कठीण असतं म्हणून थोडंसं हिंग घालूया. कांदा छान परतून मऊ करून घ्यायचा आणि मगच त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचे. कांदा पटकन शिजण्यासाठी आणि मऊ होण्यासाठी ना आपण थोडंसं मीठ घालूया. मी छोटा अर्धा चमचा मीठ घातले त्याच्यामध्ये. आपलं दुसऱ्या गॅसवर ठेवलेलं पाणी उकळलेलं आता गॅस बंद करूया आपण आणि फोडणीमध्ये आपण थोडीशी हळद घालूया. सांगलीमध्ये या मसूरीची आमटी खूप फेमस आहे. अगदी तिथे स्ट्रीट फूड म्हणून पण मसूरा खाल्ला जातो. कांदा मऊ होण्यासाठी आपण एक दोन मिनिटं झाकून ठेवूया आणि गॅस स्लो करूया. एक दीड मिनिट झाले, झाकण काढूया आणि त्याच्यामध्ये आता टोमॅटो घालूया. टोमॅटो बरोबर आपला कांदा आणखीन थोडा मऊ होईल आणि त्याच वेळेला आपण बटाटा पण घालूया.
एक दीड मिनिट परत आपण एक वाफ घेऊया. एक दीड मिनिट झाले, झाकण काढूया. आता ना फोडणीमध्ये आपण कांदा लसूण मसाला घालायचा आहे. मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवा. आणि हे खोबरं आणि कोथिंबीरीचं वाटण आहे, एक चमचा घेतलाय मी साधारण, तो घालूया. फोडणीमध्येच वाटण आपण घालायचंय, म्हणजे काय होईल, छान असं खमंग परतून होईल ते फोडणीमध्ये आणि एकदम भाजीला म्हणजे आमटीला आपल्या छान अशी चव येईल. वाटण आपलं फोडणीमध्ये छान परतून झालेलं आहे. आता आपण जी भिजवून घेतलेली मसूर आहे ना ती फोडणीत घालूया. फोडणीमध्ये मसूर छान अशी परतून घेऊया, मिक्स करून घेऊया, म्हणजे फोडणीचा स्वाद मसुराला लागेल. आणि आपण दुसऱ्या गॅसवरती हे गरम केलेलं पाणी आहे ते घालूया आता आमटीत. आमटी तुम्हाला कितपत पातळ पाहिजे किंवा सैल पाहिजे ना त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ठेवा, पण आमटी जरा पातळच असते त्यामुळे पाण्याचं प्रमाण जरा जास्तच ठेवा तुम्ही. आता एक पाच मिनिटं आपण झाकून छान दणदणीत वाफ घेऊया. आपली आमटी उकळते तोपर्यंत आपण जी चिंच घेतली ना त्याचा कोळ काढूया. त्यासाठी थोडं पाणी घालूया त्याच्यात आणि हाताने चुरून चुरून चिंचेचा कोळ काढूया. आमटी उकळत ठेवून चार पाच मिनिटं झाली आहे, झाकण काढूया आता, कारण ना मसूर पटकन शिजते आणि आपण आमटीमध्ये गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाण्याचे दोन फायदे आहेत. पहिलं म्हणजे मसूर लवकर शिजण्यासाठी मदत होते आणि दुसरं कारण म्हणजे आमटीला आपल्या छान तर्री येते.
मसूर शिजली आहे का बघूया आपण. छान शिजली आहे बघा, एकदम लगे मऊ झाली आहे. मसूर पटकन शिजते. आता त्याच्यामध्ये हा गरम मसाला थोडा घेतला आहे ना, एक एकदम पाव छोटा पाव चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे, तो घालूया. आणि हा चिंचेचा कोळ घालूया थोडा. आणि त्याच वेळेला थोडासा गूळ पण घालूया. आपली चव बॅलन्स होण्यासाठी गूळ घालूया आपण थोडा. आमटी आपली छान झालेली आहे. आता ना आपण वरून एक तिला फोडणी देणार आहोत, चरचरीत लसणाची फोडणी देणार आहोत. फोडणीसाठी ना मी दुसऱ्या गॅसवरती हे तेल तापवून घेतले. आता तापलेल्या तेलामध्ये आपण हा लसूण घालूया ठेचलेला थोडासा, आणि थोडंसं लाल तिखट घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. आणि ही फोडणी आपण ह्या आमटीवरती टाकूया. लसणाच्या वरून घातलेल्या फोडणीमुळे आपल्या आमटीचा स्वाद खूप पटीने वाढतो. आता ही बारीक चिरलेली कोथिंबीर थोडी घालूया. आता दोन मिनिटं झाकून ठेवूया. मी गॅस बंद करते. सांगलीची अख्ख्या मसुराची आमटी आपली तयार आहे, खमंग आणि रुचकर. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.